भागवतात सांगितलं. प्रभू श्रीरामचंद्राचं स्वयंवर झालं. प्रभू श्रीरामचंद्र वनवासाला निघाले. वनवासामध्ये आल्यानंतर नियोजनाप्रमाणे शूर्पणखा त्या ठिकाणी पोचली. शूर्पणखेचं नाक कापलं गेलं. रावणाचं गर्व जागा झाला. रावणाने सीतेचं हरण केलं, मायेचं हरण केलं. सीतेचं तर हरण नाही होऊ शकणार. उल्लेखून का सांगा वाटतं गुरुजी की सीतेचं हरण म्हणायला थोडस जिभेला कसं तरी जड जातं, कारण जी विश्वाची जननी आहे, जी आदिमाया आदिशक्ती आहे, काय ताकद आहे हो. ते फक्त सावलीचं हरण केलं, मायेचं हरण झालं. सीतेला शोधता शोधता हनुमंतरायाची भेट झाली, राजा सुग्रीवांची भेट झाली, राजा बालीची भेट झाली. राजा बालीने कपटाने आपल्या भावाची संपत्ती आणि स्त्री या दोन्ही लुबाडलेल्या होत्या. यामुळे सुग्रीवाला सहाय्य करण्यासाठी राजा बालीच ना, बालीचा वध झाला. परंतु त्यांचे सुपुत्र अंगद हे त्या प्रभू रामचंद्राच्या सेनेचे सरसेनापती राहिले. सीतेचा शोध घेण्यात आला. रावणाचा आणि त्या पूर्ण कुळाचा वध आणि उद्धार, कारण देवाच्या हातातून वध होणे म्हणजे उद्धारच होणे. उद्धार झाला. बिभीषणाला ते राज्य सुपूर्द केलं. म्हणजे राक्षस कुळातून जरी आपण असलो आणि जर आपल्याला हरिनामाची गोडी लागली तर आपण ज्या भौतिक सुखाची अपेक्षा करत नाहीत ते सुद्धा भौतिक सुख मिळायला वेळ लागत नाही. फक्त त्याच्या पुढे समर्पण पाहिजे. बिभीषणानं मागितलेलं नव्हतं रामाला. बिभीषणानं मागितलं का, ए माझ्या भावाला मारायचं, अर्ध राज्य तुला ना अर्ध मला, सेटलमेंट होतं का? काहीच नाही. बिभीषणाचं एकच होतं की सत्याचा मार्ग चाला आणि हरिनाम घ्या. सत्याच्या मार्गाने चालला, हरिनाम घेतलं. ज्यावेळेस राज्य दिलं त्यावेळेस सुद्धा मोह वाटला असेल नाही. यापुढे काही कुठं चरित्रात उल्लेख नाही. पुढे यदुवंश, यदुवंशामध्ये मथुरेला राजा उग्रसेन, उग्रसेनाचा मुलगा कंस, उग्रसेनाची मुलगी देवकी, वसुदेव देवकीचा विवाह. कंसाचं आणि देवकीचं बहीण भावांचं खूप प्रेमाचं नातं. विवाह संपन्न झाला, वरात चालली, डीजे लागला आणि म्हणलं बजाव. वरात सगळी चालली होती. वरात सगळी जात असताना आकाशवाणी झाली, अरे कंसा, तुझ्या वरातीत आनंदाने नाचत आहेस, त्याच तुझ्या बहिणीच्या पोटी जन्म घेणारा पुत्र, आठवा पुत्र तुझा संहार करणार आहे. हे ऐकताच कंस रागाने लालबुंद झाला. वरातीतून वसुदेव देवकीला बंदी बनवून मारण्यासाठी अगोदर खडग उचलला. वसुदेवाने अडवले आणि सांगितले, थांब कंसा, आता ती तुझी जरी बहीण असली तर ती माझी पत्नी आहे आणि माझ्या पत्नीच्या प्राणाचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. शेवटी दोघांमध्ये वार्तालाप होऊन एकमताने विचार ठरला, संयुक्त बैठक, की त्या देवकीच्या पोटी जन्मलेला आठवा पुत्र तुझा संहार करणार आहे, तुला मारणार आहे. आठवा, आठवाचा अर्थ काय? आठवा, आठवा म्हणजे आठवण करा. माणसाने आपल्या मृत्यूची सतत आठवण करावी. संध्याकाळ हरिनाम सप्ताह 7 दिवसाचे असतात. 7 दिवसाचा हरिनाम सप्ताह संपला की 8व्या दिवशी महाप्रसाद असतो. वैज्ञानिक दृष्ट्या जर विचार केला, जर 7व्या दिवसातून वाचला तर 8व्या दिवशी महाप्रसाद ना. 7व्या दिवसातून वाचला तर 8व्या दिवशी महाप्रसाद, आणि नाही वाचला तर आपला 7-8 आपण रोज विचार केला पाहिजे की आज माझा 7वा दिवस आहे, आज वाचलो तर उद्या महाप्रसाद. मग महाप्रसाद म्हणजे काय असावं? महाप्रसाद म्हणजे काय खीर गुलाबजामुन नाही. महाप्रसाद म्हणजे सत्कर्म, काला, जीव आणि शिवाचे एकीकरण, त्याला म्हणतात काला. आता काला म्हणलं की रोज काय चुरमुरे दही सगळे घेऊन वाटत फिरायचं नाही. आपण आपलं ज्ञान, आपली कार्यक्षमता, आपलं कर्म हे सर्व एकत्रीकरण करायचं, या सर्वांचं सत्कर्मात रूपांतर करायचं आणि ते इतरांना देत फिरायचं. जो येईल त्याला द्या, जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं, कारण तो आपला काला असतो. हे सकाळीच करायचं, दुपारून पुन्हा म्हणायचं सातवा सुरू झाला. जर आपण रोज असं केलं तर आपल्या आयुष्यात दुःख कधी आपल्या जवळ येणार नाही, आपल्या आयुष्यात चिंता कधी आपल्या जवळ येणार नाही, कारण आपण भगवान श्रीकृष्णाला शरण आहेत आणि श्रीकृष्णाचा जे पूर्ण रूप आहे सच्चिदानंद रूप आहे, सतचित्त आणि आनंद. सत्य फक्त श्रीकृष्ण आहे, चित्त त्याच्यावर लावा आणि मगच तुम्हाला आनंद मिळेल. सत्यही krishna आहे, चित्तही krishna आहे आणि आनंदही कृष्णच आहे. भागवतामध्ये एकंदरीत सर्व गोष्टी 12 ग्रंथाचं एकत्रीकरण करून 335 अध्याय आणि 18,000 श्लोक हे सर्व एकत्र केले तर त्याचा एकच सार आहे की तुम्ही भगवंताचा अंश आहात, तर तुमचे कर्मही भगवंतासारखेच पाहिजेत. परंतु एकदम भगवान श्रीकृष्णासारखे कर्म ठेवू नका. लोकांना सांगितलं ना भगवंताचा तुम्ही अंश आहात, मग म्हणतात चला आता कुणाच्या घरी गाडगाय जात जाता बघतो मी, कुणाची गवळण चालली बघतो मी. परंतु 16,108 राण्या त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण आहे. 16,108 राण्या म्हणजे काय ते लगेच 16,108 राण्या म्हणजे त्यांनी काय पूर्ण बायका केल्या का? ज्या आश्रय दिला ना, ज्या दुष्टांच्या ताब्यात ज्या गवळणी वगैरे काय होत्या किंवा जे काही होते त्यांना ज्यावेळेस मुक्त करण्यात आलं त्यावेळेस घरच्या लोकांनी बहिष्कृत केलं कदाचित, असंच आहे ना.
किंवा त्यांचा स्वीकार केला नाही, त्यांना त्यांनी आश्रय देऊन एक सन्मान दिला. परंतु 16,108 राण्या होत्या तर 16,108 महाल पण होते. प्रत्येक राणीला जे काही पाहिजे ते सगळं होतं. चरित्रामध्ये कुठेतरी लिहिलेलं आहे की नारद मुनींनीच का कुणीतरी मागितलं की बाबा, कुणीतरी विषय काढला की एवढ्या राण्या तुला आहेत. नारद मुनींनी विषय काढला की भगवंता एवढ्या राण्या तुम्हाला म्हणले. ते म्हणले जा, जिच्याजवळ मी नाही ते तू घेऊन जा. पहिलीकडे गेले भगवंत तिथं आहेत, दुसरीकडे गेले भगवंत तिथं आहेत, तिसरीकडे गेले भगवंत तिथं आहेत. इथं एक बायको आम्ही केली. दिवाळीला जर बायकोनं सांगितलं किंवा अधिक मासमध्ये बायकोनं सांगितलं की ते जोडवे वाढवायचे, काहीतरी स्कीम येतात सारखं सारखं, काहीतरी प्रोग्राम असतात ते. काही आपल्याकडे कधी काय येईल काही सांगता येत नाही. आपल्याकडे कधी निघतं ते भाऊजाईला साडी नेसवायचं, पुन्हा तिनं तिच्या भाऊजाईला साडी नेसवायची, तिनं तिच्या भाऊजाईला नेसवायची, ते काहीतरी प्रोग्राम असतात ते. अधिक महिन्यामध्ये बायको म्हणली की जोडवे वाढवायचेत, म्हणलं पैसे नाहीत. ते म्हणले कशाला करता भजन मग. आता दीपावलीत म्हणली मुलगी आली, मुलाला कपडे घ्यायचेत, पोरीला साडी घ्यावी लागेल, जावाई न्यायला येणार आहे. मी म्हणलं नाही ग पैसे नाही. मग कशाला करता भजन मग? आता भजन काय रोजगार आहे का हो? भजन रोजगार आहे का? आता आमची भूक भोजनानेही संतुष्ट होत नाही, म्हणजे भूक लागत नाही, आणि भजनाची भूक आमची क्षमत नाही. वेळ लागल्यासारखा कार्यक्रम आहे, उठलं की डोक्यात असतं कुठं असल. आता तर काही काही लोक आम्हाला काय म्हणतात, काय मग गुरुजी आज कुठं आहे मेळ? मी विचारला मेळ म्हणजे काय? ते तुमचं kirtan बिर्तन. अहो म्हणलं नाही, त्याला kirtan म्हणतात, <laughs> भागवत कथा म्हणतात. बरं बरं तेच तेच ते काय तुमचा असतो तो झंगडगुत्ता, काय शब्द वापरतील त्याचा काही विषयच नाही. एक लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन एक व्यावहारिक झाला.